श्री बिरदेव मंदिर जीर्णोद्धार बांधकामाचा शुभारंभ. भोज तालुका निपाणी येथील ग्रामदैवत श्री बिरदेव मंदिरचा जीर्णोद्धार तसेच अपूर्ण बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. 20 जुलै रोजी पार पडलेल्या मंदिर बांधकामाच्या शुभारंभ प्रसंगी काँग्रेस पक्षाचे बुडा अध्यक्ष श्री लक्ष्मणराव चिंगळे, श्री रोहन साळवे, निपाणी येथील उद्योगपती तसेच समाज कार्यकर्ते श्रेणिक कुमार कांतीलाल राठोड, राजेश कदम, माजी जिल्हा पंचायत सदस्य श्री राजेंद्र पवार, युवा नेते श्री दत्तकुमार पाटील, भोज येथील ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक श्री लक्ष्मण हिंदळकर, श्री दादा पाटील, दादा जाधव, अशोक अर्गे, ग्राम पंचायत सदस्य श्री जीवन थोरबले, श्री बाबासो मोरे, श्री फिरोज संदी, मंदिराचे पुजारी श्री प्रकाश पुजारी, श्री किरण पुजारी, SB Goresar, Saraswati संघाचे शाखाधिकारी श्री राजू कुरुंदवाडे यांच्या शुभहस्ते नारळ वाढवून पूजा करण्यात आली. यावेळी श्री बिरदेव मंदिर कमिटीकडून उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
याप्रसंगी बोलताना ग्रामस्थांनी आणि गावातील नेते मंडळींनी एकजुटीने राहून गावातील समस्यांचे निवारण केल्यास गावाचा विकास साध्य करता येतो. तसेच घरातील आई वडिलांची आणि वयस्कर गृहस्थांची सेवा हीच ईश्वराची सेवा असल्याचे सांगत उपस्थित सर्वांना श्रेणिक कुमार राठोड यांनी मार्गदर्शन केले.
कुठल्या गोष्टीत आपल्या घरात, आपल्या गावात खूप करू देऊ नका. आपण सगळ्यांनी सहकार्य, सगळं चांगलं काम करायचं, तुमचं गाव पुढे जाणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक
याप्रसंगी श्री बिरदेव मंदिराच्या बांधकामासाठी जमेल तितकी मदत करण्याची ग्वाही माजी जिल्हा पंचायत सदस्य श्री राजेंद्र पवार यांनी दिली.
सर्वांना मी परत एकदा विनंती करतो की काही कार्य असेल तर मला सांगा. माझ्या ते काम मी करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतो म्हणून सांगून मला सगळ्यांना बोलून हे बांधकाम.
शुभारंभ प्रसंगी श्री बिरदेव मंदिर कमिटी तसेच पालखीचे सेवेकरी श्री संजू कुरुंदवाडे, आप्पू बानसे, मारुती मद्रासी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.